पराक्रम. अरे, नोकरी लागून महिना नाही झाला तर हे झुलकू मी घरामध्ये घेऊन आला. आधीच महागामध्ये 13 महिना. नाही काय मॅडम, तुमच्या घरामध्ये स्टाईल वरून चालणाऱ्या तुमच्या पायाले आमच्या घरातील शेणा मातीच्या आणि सडवा सडा सारवणाच्या जागेवरून चालायला बनत नसेल तर त्या बॅग सकट तुम्हाला उचलतो आणि घरातील पलंगावर नेऊन आदळतो. चला.
How dare you! माझ्याशी असं बोलण्याची तुझी हिंमत झालीच कशी? अरे पंकज, तुझ्या घरच्या नोकरांना किती माज चढलाय.
हो, म्हणून त्यासाठीच तुला इथं आणली, तुझ्या या बैल नवऱ्याला. आणि तो या घरचा नोकर नाही तर तुझ्या या नवऱ्याचा मोठा भाऊ आहे तो. आणि काय रे बैला, हे सगळं करण्याआधी कमीत कमी आम्हाला एका शब्दानं तरी.
काय काय विचारायचं त्यात, हा? आमच्या मनात आलं म्हणून आम्ही लग्न केलं, नाही का रे पंकज डार्लिंग?
हो ना, तर एवढा तुझा डार्लिंग होता तर तुझ्या बापाच्या घरी आले घर टाकल्या म्हणून ठेवायची होस ना. आम्ही एक भाऊ मेला म्हणून टकले करून टाकलो.
जग्गू, वेळ काय, प्रसंग काय आणि बोलतोयस काय तू?
तुझ्या स्थळापायी आम्हाला हा दिवस पाहायला भेटला, पण आपल्या मोठ्या बहिणीने आपल्यासाठी का केला का नाही केला याची जाणीव जर या कलेक्टरले असती ना, हा असा वागलाच नसता. कर कर तू आता आयुष्यभर कापाड कष्ट आणि पोस या दोघाले. याच गोष्टी करासाठी तू याला शिक्षण दिली होतीस ना.
ए पंक्या, आता तुम्ही दोघेही आपली व्यवस्था दुसरीकडे बघा, कारण यानंतर तुम्हाला या घरात राहता येणार नाही.
का राहता येणार नाही? का व्यवस्था बघायची दुसरीकडे? पंकजचा या घरावर तेवढाच अधिकार आहे. आम्ही राहू आमच्या एखाद्या रूम मध्ये. अरे बोल रे.
तो काय बोलणार आहे पाय.
ऐ, संपदा, संपदा नाव आहे माझं. सेठ स्वप्नील नारंगची एकुलती एक बहीण. बघितलं, माझ्या भावाचं नाव ऐकता क्षणी सगळे कसे गपगार. त्याचं काय आहे ना, माझ्या भावाच्या नावाचा दरारच तेवढा आहे. अरे हा पंकजच काय, तुम्हाला सगळ्यांना विकत घेऊ शकतो.
का म्हणलीस का? एक मिनिट बोल बरं.
अरे हा पंकजच काय, तुम्हा भिकारड्यांची अख्खी खानदान विकत घेऊ शकते मी.
ए चुपस, यानंतर तोंडातून एक जरी शब्द काढलीस ना तर तुझा उभा फलकवल्याशिवाय नाही राहत. कोणाला विकत घेण्याची गोष्ट करतायस तू? कोणाला विकत घेण्याची गोष्ट करताय? याले हा तुझा खाऊन पिऊन नाकाचा नकटा झालाय ना, या तुझ्या बैलाला झूल पांघर नाचव गावभर. पण पुन्हा जर आमच्या घरामध्ये एक जरी शब्द बोललीस ना, माझ्यासारखा खराब माणूस नव्हे.
ए दादा, का मारलास तिला?
तरी मी विचार करत आहो, तुले कसा करंट लागला नाही म्हणून. हे बैला, अबे तुझी एवढी लाडाची बायको होती ना, हिला समजावून सांगायचं आमच्या घरचे लोक गावठी आहेत, गावंढळ आहेत म्हणून. आणि हो बे, तिनं मला मग अशी मारली तर तू का पुष्टी टाकून होतास ना बे? बोल ना बे आता, बोल ना.
बस! या असल्या परिस्थितीत या असल्या रानटी लोकांसोबत मी एक क्षण देखील थांबणार नाही.
जिथे माझ्या ब्रोनी मला साधं बोट सुद्धा लावलं नाही. या तुझ्या रानटी भावानं माझ्या हात उगारला, याला तर मी दाखवूनच देईन. आणि तुम्हाला कोणालाही मी सोडणार नाही.
संपदा,
तू तू फसवलंस मला.
संपदा माझे
तू माझा विश्वासघात केला. आता मी आत्महत्याच करणार.
संपदा प्लीज, राग घालू नकोस.
नाही, मी आत्महत्या.
अगं होईल सगळं व्यवस्थित.
संपदा, संपदा, अगं शांत हो जरा.
ए
नथुराव, माझ्यापेक्षा कमी लायकीच्या लोकांना मी भाव सुद्धा देत नाही. मध्ये पडायचं नाही.
संपदा, संपदा माझं, संपदा प्लीज, संपदा, संपदा, संपदा.
एकीकडे बघून घेईन मी.